नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. इकडे मधुभाऊ अर्जुनला विनंती करत असतात की ह्या एन ओ सीवर सही कर आणि आम्हाला मोकळं कर. एक बाप म्हणून नात्यानं सांगतोय की तुला ह्या एन ओ सीवर सही कर. मग मधुभाऊ म्हणत असतात की हे बघ, माझ्या सायलीसाठी तरी तू हे कर, तिच्यावर प्रेम करत होतास ना तू, मग कर तिच्यासाठी तरी. असं मधुभाऊ अर्जुनला खूप बंधनात अडकवतात. मग अर्जुन सायलीचं नाव घेतल्यावर अर्जुनचं मन कासावीस होतं. मग मधुभाऊ अजूनच ऐकवत असतात. तिकडं सायलीला मात्र खूप त्रास होत असतो. सायली इतकी रडत असते, ती खूप घुसमटत असते, तिला काय करू असं वाटत असतं. पण मधुभाऊ तिचं काहीच ऐकून घेत नसतात. अर्जुन मात्र आता सायलीकडे दुरून पाहूनच त्या एन ओ सीवर परत सही करायला निघून जातात. मग अर्जुनला मधुभाऊ हे बंधन घातलेले असतात की तू सायलीसाठी तरी हे एन ओ सीवर सही करायचं आहे म्हणजे करायचं आहे. मग अर्जुन पुढे पाठीमागे न बघता पाठीमागे फिरून त्या अर्जु मधुभाऊंकडे जाऊन त्या एन ओ सीवर सही करू लागतात. मग इथं मधुभाऊंना जरा बरं वाटतं की पण अर्जुन त्यांच्या भल्यासाठी सांगत असतो की की ते आता ज्या वकिलाला निवडलेले आहे तो खूप वाईट आहे आणि ह्या केसमध्ये मधुभाऊंना तो जास्त अडकवेल, त्यासाठी मधुभाऊ अर्जुन नको म्हणत असतो. पण मधुभाऊंनी सायलीचं बंधन घालून अर्जुनला सही करण्यास प्रोत्साहन केलेले असतात. मग अर्जुनचा नाईलाज असतो, सायलीची शपथ घातल्याने अर्जुन सही करतो आणि निघून जा निघून जातो. मी इकडे सायलीचा एकदा हात मा सायलीला एकदा बघायचं असतं अर्जुनला, पण मधुभाऊ त्याला काही स्वीकारत नाहीत. मग सायली इतकी रडत असते, बिचारीला इतका त्रास होत असतं की तिलासुद्धा अर्जुनला एकदा बघायचं असतं. मग अर्जुन निघून गेल्यावर ती खालीच पडते बसते असं रडत रडत. मग हे कुसुमताईला पाहावत नाही, कुसुमताई तिच्याकडे बघून तीसुद्धा रडत असते. मग अर मधुभाऊंनासुद्धा हे पाहावत नाही. मग मधुभाऊ दुसरा निर्णय घेण्याचा घेतलेले असतात, जे की सायलीला तिथून पाठवणार असतात ते. मग इकडे कुसुमताई सायलीकडे पाहून तिलासुद्धा रडू आवरत नाही, ती सायलीकडे पाहतच रडत असते. मग इकडे इकडे सायली मग कुसुमताईला सांगत असते की हो गं कुसुमताई, नक्की त्यांचं माझ्यावर प्रेम असेल, ते त्या दिवशी मला काहीतरी सांगायला आले होते गं, बहु कदाचित त्यांचं ते प्रेम माझं सांगणार असतील ते, पण ते घडलं नाही गं. मला माहीत आहे त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझं त्यांच्यावर प्रेम, मी सुद्धा सांगणार आहे गं कुसुमताई. पण हे सगळं मधुभाऊ ऐकलेले असतात. मग मधुभाऊ हे सगळं ऐकून सायलीला ह्या गावातून बाहेर नेण्याचा प्लॅन केलेला असतात. मग अर्जुन आणि सायलीचं हे नातं पुढं जाईल की नाही, मग अर्जुन आणि सायली एकमेकांना प्रपोज करतील का, हे आता येणाऱ्या भागात आपल्याला जाणून घेण्यास मिळेल.
सायली इतके कळकळून अर्जुनचा विचार करत असते की इकडे कुसुमताईंना सांगत असते. आता अर्जुन त्या वकिलाकडे आलेले असतात. मग तो वकील सायलीबद्दल वाईट साईट बोलत असतो, म्हणत असतो की त्या बाईने तुला खूप गुंडाळलं रे, एक किती चार्ज केलं तिनं, एका दिवसाचा केला की नाईटचा केला, म्हणजे तू पूर्णपणे लुटला असशील, ती बाई तुला असं लुटली असेल. मग अर्जुनला हे ऐकल्यावर इतकं राग येतो, त्या वकिलाची काय आता खैर नाही. त्या वकिलाला इतकं बेदाम मारहाण करतो अर्जुन, त्याला हे ते सहनच होत नाही की त्याने सायलीबद्दल असं काही घाण बोललेलं आहे. आता तो वकील वकिलाला इतकं मारलेलं आहे ना अर्जुन, तो उठूच शकत नाही. मग आता येणाऱ्या भागात अर्जुनने साय स्वतःच्या मनातलं सगळं सायलीला सांगणार आहे. इकडे आता सायलीसुद्धा अर्जुनला स्वीकार करणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मधुभाऊ या दोघांच्या नात्याला हो म्हणतील का, नवे वळण लागतील का यांच्या नात्याला, बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवीन अपडेट्स येत राहतील.